तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अखेर अंबिका आणि वेदाची होणार भेट, तर मंजरीचं सत्य येणार सर्वांसमोर. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता शिवनाथांनी अंबिकेला तिच्या भूतकाळाबद्दल आठवून दिलेलं असतं, तेव्हा तिला कळतं की तिला एक मुलगी आहे. मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या बाईने अनर्थ घडलेला असतो. तिला काय आता अंबिका सोडणार नसते. तर इकडं मात्र आता माया आणि अथर्वाचा साखरपुडा पार पडलेला असतो. मात्र ह्या मंजिरीने मीरासोबत जो काही बदला घेण्यासाठी कारस्थान रचलेला असतो, याबाबत आता कोणालाच काही कळलेलं नसतं. तर इकडं मात्र माया आणि अथर्व आता बंधनात अडकून आता अतिशय खुश असतात. तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडं मात्र माया बडबडत असते, अथर्व आता माझा होणार आहे, आम्ही प्रत्येक मोमेंट एकत्र साजरा करणार आहे. तेव्हा मंजिरी बोलते, पण या सर्वांमध्ये मीरा कुठे आहे हे गोष्ट लक्षात ठेव. मीरा जर तुझ्या हातातून वाचली तर तू माझ्या हातातून वाचणार नाही हे नक्की आहे. आता मात्र माया बोलते, मीरा जर अथर्व आणि माझ्यामध्ये येणार असणार तर तिचा मृत्यू माझ्या हातातूनच पक्का आहे. मात्र मंजिरी आता तिथून रागात गेल्यानंतर मायाला खूप टेन्शन पडतं. ती मीराला संपवण्याचा प्लॅन करत असते. तर दुसरीकडे शिवनाथांनी वेदाचं सत्य आता अंबिकासमोर आणल्यापासून अंबिकेला आता वेदाला भेटण्याची उत्सुकता लागलेली असते. ती रडतच आता शिवनाथांना बोलते, बाबा मला माझ्या वेदाकडे जायचं आहे, मला तिला बघायचं आहे. तेव्हा शिवनाथ बोलतात, तू काळजी नको करू, तुझी वेदा तुला भेटणार आहे. मी काही करणार पण तुमची भेट घालवून देणार. तेव्हा मात्र अंबिका आता वेदापर्यंत पोचते. मात्र जे काही पाहते ते पूर्णपणे शॉकच होते, कारण आता माया ही वेदासोबत खूप वाईट वागत असते. ती हे सर्व काही पाहते, मात्र अंबिका काही करू शकत नसते. ती परत आता शिवनाथांकडे येऊन सांगू लागते, बाबा वेदाला खूप त्रास होतोय, तिला खूप त्रास दिला जातोय, मला काही करायला हवं. तेव्हा शिवनाथ तिला बोलू लागतात, तू फक्त बघू शकशील, स्पर्श करू शकणार नाही. हे ऐकून मात्र अंबिकाला खूप रडायला येतं. मित्रांनो, आता अंबिका काय करणार? मीराचा जीव वाचवणार का मायाच्या हातातून? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीना चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.